बाहेर बाहेर हळदी कुंकू लावा, फक्त पायाला पायाला हळदी कुंकू लावा, पायापर्यंत.
मध्ये नाही जाऊन दिलं नसतं बायांनी.
नदीच्या पलीकडे कासरणीचं घर. सासूबाई म्हणतात बांगड्या. कुठलीच गोष्ट सोपी नाही शहरात राहणं म्हणजे. Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आज आहे संक्रांती, हॅपी संक्रांती सगळ्यांना. आणि तिळगुळ खा, गोड गोड बोला. आता मी रेडी होऊन निघाली आहे ओसायला. इथेच इथेच आमच्या इकडे विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार आहे. तर ते मंदिरात तिथे सगळं व कसं ओसणार आहे आम्ही काय हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी घरातली घरातले देवांना ओसून घेतो. तर चला बघूया.
पान कसं करायचं पाण्याचं?
काय काय हां, तर मम्मी ओसताय तिथे देवांना.
असंच आहे ना पान?
तर आता मी पण ओसून घेते.
आधी हळदी कुंकू लावते.
सीतेचा ओसा रामाचा ओसा जन्मोजन्मी ओसा. सीतेचा ओसा रामाचा ओसा जन्मोजन्मी ओसा. सीतेचा ओसा रामाचा ओसा जन्मोजन्मी ओसा. देवांना तिळगुळ ठेवते. चला आता तुळशीला ओसू आपण.
टाकायचं का? पान ठेव. हम्म. हे पान.
सीतेचा ओसा रामाचा ओसा जन्मोजन्मी. झाले आमचा पाता सुरू.
कोमलच्या मम्मीने.
निघायची तयारी सुरू झाली आहे.
कोणत्या पाहुणीने?
आणि सगळे एकमेकांची साडी कशी आहे, ज्वेलरी कशी आहे, सगळं चेक करते.
ज्वेलरी.
आपली लेजेंडर निघते पार्किंग मधून बाहेर. ज्ञानू आणि गोडू बघा दिसतायत का तुम्हाला?
तर आम्ही निघालोय आता देवाकडे ओवसायला. अं, कोण येणार? विठोबा रुक्मिणीच्या मंदिरात जाणार आहे आम्ही आणि शेजारीच आहे विठोबा रुक्मिणीचं मंदिर. तर अं, गेल्यावर दाखवतो आम्ही. खूप जास्त गर्दी असणार आहे कारण ह्यावेळेस तीन ते सहा मध्येच ओवसायचंय आणि काहीतरी काळ आहे हा तीन ते सहाचा. तर अं, आपण बघूया किती गर्दी आहे. तर गर्दी असेल तर घरी पण ओवसलेलं चालतं, पण अं, आहे मंदिर जवळ तर अं, म्हटलं जावं. आणि ऑफिसचं थोडं काम करून आले, आता परत घरी जाऊन परत आणखी थोडं करायचंय. अं, आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक पण करायचंय. त्याच्यासाठी पुरणपोळी अं, पुरणपोळीच्या स्वयंपाकातला माझं पुरण रेडी झालंय सकाळी. बाकी अं, बाकी करूयात आपण. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, अं, मी कसा सण साजरा करते अं, आणि कशी मज्जा करतो आम्ही सणाला, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर अं, ह्या आहे माझी मैत्रीण. <laughs> अं, मला असं लई जवळची जेव्हा भावाची कोणी मैत्रीण नाहीये, पण आता मिळाली आहे. <laughs> आलोय आता जवळ मंदिरात.
मध्ये जाऊन जाऊन दिलं नसतं बायाने, म्हणजे आम्ही आपली जागा. बसने गेले.
जास्त गर्दी आहे, बघा बघा तुम्ही. गोडू आणि ज्ञानू, गोडू गोडू कशी बघतीये, सगळ्या लहान मुलांना ऑब्झर्व करते ती. जास्त वेळ होतो ना.
बाहेर मावशी ना मग बाहेर जायला लागलं तुम्हाला. आम्हाला उलट उतारा देता म्हणजे काय? बाहेर मावसा, बाहेर हळदी कुंकू लावा फक्त पायाला. पायाला हळदी कुंकू लावा, पाय पडून बाहेर व्हा.
तुमचा वंसा कुठे टाकणार उद्या तुम्हीच सांगा.
नाही ठेवायचं काही, नाही ठेवायचं काही. मुंग्या होत्या नाही ठेवायचं नाहीये.
अरे आज एकादश आहे, त्यामुळे निवड नाही ठेवत. फराळाचा म्हणजे एका उपवासाचा निवड ठेवायचा.
उचला. चला उचला पटकन उचला. सांगतोय आम्ही इंग्लिश मध्ये सांगतोय ना, मग कळत नाही तुम्हाला?
ओवसायला गेलो होतो, दोन तास लागले खरं तर. आणि तोपर्यंत बघा
काम पण चालू आहे, चांगलं हॅलो.
तसंच असतं नेहमीच आहे.
तर झाले आमचं ओवसून. ओवसायचं म्हणजे दोन सेकंदात त्यांनी आम्हाला असं बाहेर काढलं म्हणजे.
नानू ए दे ना एक मिनिट मोबाईल.
आणि तिथं ओटी वगैरे पण भरून नाही दिली, कारण तिथे खूप जास्त गर्दी झाली होती. आणि बाकीच्या
जाऊ का सगळं?
स्कॅन करा.
तर देव सोपा नाहीये कुठलाच. दोन तास लागलेत आम्हाला ओवसायण्यास, त्या देवाला बघण्यासाठी. आणि तिथं ऍटलिस्ट फक्त दोन सेकंदात आम्हाला असं बाहेर काढलं.
आमच्या देवाला हे सुद्धा नाही बा चोपणे.
तर
आमचे मंदिर बघशील तू तू
सोडा.
खूप खरंच देव सोपा नाहीये.
म्हणशील काय आहे?
हा, सोडा.
खरं आपलं म्हणजे इथं पुण्यात खूप जास्त गर्दी असते कुठल्या गोष्टीसाठी. आणि खरं तर गजरा पण मिळत नव्हता आज सकाळी इथे. दोन तीन दुकानं दोन तीन दुकानं हे
एवढ्या जणांनी केलंय का?
बघा आमची वाळी वाळी बघा पोराला हाशी.
गेलेत आणि दोन तीन दुकानं शोधून यांनी आणलाय गजरा. आणि गजऱ्याची प्राइस सांगू, पन्नास रुपयाला एक.
साड
असे दोन गजरे घेऊन आलेत. दोन मी लावले, दोन मम्मीने लावले. आणि कुठलीच गोष्ट सोपी नाही शहरात राहणं म्हणजे. गावाकडे जर असते मी आता तर छान असं दर्शन पण झालं असतं. माझं कसं असतं की एखाद्याच्या एखाद्याला नादी लागण्यापेक्षा ना आपला दिवस खराब कर, आता एक तर संक्रांत आहे, दिवस खराब करण्यापेक्षा ना ते नादी नाही लागलेलंच बरं. नाहीतर मग मी पण बोललीच असते ती.
गुडू याच्यात कर ना मग.
हो चालू ठेव व्हिडिओ. हा बघते, तसंच काढावं लागतं गो. गुडू ते ठेवून दे त्यांचा फोन.
लावल्या का त्या बायांनी असं?
ते म्हणतात
हा लावते जवळ घे.
तू मोबाईल दे एक मिनिट, मी काढतो.
रामाचा ओसा, सीतेचा ओसा, जलम जलम ओसा.
डोक्याला टाकेल लय असतील.
व्हिडिओ काढ.
रामाचा वसा, सीतेचा वसा, जलम जलम वसा.
केस खराब होते ना मग बाया देते टाकून.
रामाचा वसा, सीतेचा वसा, जलम जलम वसा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुला पण तिळगुळ घे, गोड गोड बोल.
नाही ना.
रामाचा वसा, सीतेचा वसा, जलम जलम वसा. तिळगुळ घ्या,
हा का?
बाहेरच ठेवावं लागतं.
मला
दोन
रामाचा
गोडे ए गोडे.
इकडच नाही.
खीरा अष्ट अष्टपुत्र भव.
अयो, अरे अरे, आपण काय होत?
अजून तीन वर्षांनी मोठे माझ्यापेक्षा.
अरे काय नाही होत. असंच सुखी राहा कायमच.
वाव.
इथे मम्मी ताट रेडी करतायत वट्या उतरवायण्यासाठी, हा ना?
हो.
वट्या उतरव वट्या उतरवण्यासाठी मी अशी रेडी झाली आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी वट्या उतरवल्या जातात, तर त्यासाठीच अशी रेडी झाली आहे. तर आता जातोय आम्ही खाली माझ्या मैत्रिणीच्या घरी. चला.
नाही, कसं आता तुझे
आता खालून वर ने ना.
वर खा वरून खाली नेलं होतं, खालून वरती नेलं होतं मी, आज वरून
हा
खालून वरून खालून
खाली.
हा का?
वरून खाली आणायचं.
काय बाई.
हो, काल असं वर गेलते ना.
असं होय. हा.
हो, यांच्याकडे
काही काही ठिकाणी तुमचे दहा वीस वर्ष कोणी वरून खाली टाकायचे, कोणी आंघोळ डोक्यावर टाकून देत आहे, काही कळा ना मला.
द्या, जाऊ द्या.
काय म्हणायचं, सीतेचा वसा, रामाचा वसा, जलम काल वाट्यात घेतलंय, कालच वाट्यात घेतलं ना, कसं काय
आज हातात ना.
आता
हातात टाकायचं.
लाडू दे ना बाई आजीबाई.
तर ना काय म्हणायचं ह्याला,
हम्म.
असं डोक्यावर टाकले.
काल काल
टाकतात.
हा
आज हातात.
ना जल जलम सीतेचा वसा, रामाचा वसा, जलम जलम वसा.
नाही, आजी बाबा बसू द्या, मी दोन्ही दोघी एकमेकांना. सीतेचा वसा रामाचा वसा राम. नदीच्या पलीकडे कासरणीचं घर. सासूबाई म्हणतात बांगड्या भर, ननंदबाई म्हणतात थोड्याच भर, अमोलराव म्हणतात अ, काय भरायचं तेवढ्या भर, पण <laughs> माझ्या शिवाय जीवावर ऐश कर.
रात्रीची आदिनाथरावांचं नाव घेते, वेळ झाली रात्रीची.
अरे बापरे.
धनुरावांना माझ्यापेक्षा जास्त आयुष्य असावा.
छान गेलं.
तर उखाणा तर ऐकलाच असेल, तर तुम्हाला पण संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.